सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 21 जून योग दिनानिमित्त Yogasangam कार्यक्रमाचा आपल्याला आपल्या शाळेमध्ये, कार्यालयामध्ये आपल्याला आयोजन करायचं आहे. नेमकं आपल्या शाळेची नोंदणी कशी करावी, कोठे करावी याचं संपूर्ण प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, प्रत्यक्षात आपण ऑनलाईन जाऊया आणि Yogasangam कार्यक्रमामध्ये आपल्याला जो भाग घ्यायचा आहे त्यासाठी आपल्या शाळेची, संस्थेची नोंदणी कशी करावी ते बघूया. तर चला प्रत्यक्षात आपण ऑनलाईन जाऊया. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला कुठल्याही ब्राउझरमध्ये जायचं आहे. आपण गुगलमध्ये आलोत आणि बघा, गुगलमध्ये आल्यानंतर इथं वर आपल्याला Yoga ayush.gov.in Yogasangam या वेबसाईटवर यायचं आहे आपल्याला. या वेबसाईटवर आल्यानंतर आपण इथं येतो. बघा, आपण इथं आलोत. Yogasangam ही केंद्र शासनाचं वेबसाईट आहे मित्रांनो. आणि याच्यावर आल्यानंतर इथं सगळ्यात अगोदर आपल्याला इथं जर भाषा बदलायची असेल तर आपण भाषा बदलून घेऊया. इथं इंग्रजी दाखवत आहे, बाय फॉल्ट इथं इंग्रजी येतं आणि आपल्याला Marathi घ्यायचं आहे. तर ह्या बा ही Marathi भाषा निवडली. ओके, Marathi भाषा निवडल्याबरोबर या पद्धतीनं आपल्याला इथं दिसेल आणि इथं आपल्याला दिलेलं आहे. मग नंतर आयोजकांसाठी काही सूचना वगैरे इथं सविस्तर दिलेलं आहे. आणि इथं पुढील म्हणायचं, पुढील म्हणता क्षणी इथं आयोजकाकडून वारंवार कोणते प्रश्न विचारले जातात याची इथं उत्तरं दिलेली आहे. इथं काही प्रश्न दिलेले 10 प्रश्न आहे. तर बघा, Yogasangam म्हणजे काय हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर फक्त इथं क्लिक करायचं. ह्या बाई सगळं वाचायला भेटतं आपल्याला इथं. कुठलाही प्रश्न घ्या, आयुष मंत्रालय कोणती मदत देईल, कोणती मदत देईल आपल्याला याच्यासाठी. तर बघा, प्रशिक्षण साहित्य पुरवेल, गरज भासल्यास आयोजकासाठी परिसरातील CYC प्रशिक्षकांच्या उपलब्धतेची माहिती देखील उपलब्ध करून देईल. हे सगळं आयोजकाची भूमिका काय आहे हे सगळं इथं हे सगळं इथं प्रत्यक्षात सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळते. आपण हे वाचून घ्या अगोदर, म्हणजे आपल्या मनात काही याविषयी शंका असतील त्या दूर होतील. ओके, मी पुष्टी करतो. या चॉकबॉक्समध्ये क्लिक करा आणि नोंदणीसाठी पुढे जा. ओके, आपण नोंदणीसाठी पुढे आलोत. इथे पुढे आल्याच्या नंतर एक फॉर्म येतो मित्रांनो. या फॉर्ममध्ये आपल्याला इथं 5 टप्प्यात नोंदणी होणार आहे इथं. तर बघा, संस्थेचा तपशील, संस्थेच्या तपशिलामध्ये इथं खाजगी संस्था, शैक्षणिक संस्था, स्वयंसेवी संस्था, सरकारी संघटना आणि इतर. तर आपण शाळा आहे, शैक्षणिक संस्था. त्यानंतर संस्थेचे नाव, आपल्याला इथं शाळेचे नाव टाकायचे. आपला वेळ जाऊ नये म्हणून आपण इथं शाळेचं नाव इथून कॉपी करून घेत आहोत. आपण या पद्धतीनं आपण इथं संस्थेचं नाव टाकत आहोत. ओके, संस्थेचं नाव. आता राज्य निवडायचं आहे आपल्याला, या यादीतून राज्य निवडायचं आहे महाराष्ट्र. तर आपल्याला इथं खाली यायचं आणि या महाराष्ट्र. ओके, जिल्हा निवडायचा आहे, तो देखील आपल्याला यादीतूनच निवडायचा जिल्हा. आपण लिहिलं तर आपल्याला इथं पुढं जाणार नाही. जिल्हा निवडला आपण जालना. पिनकोड लिहायचा आहे आपल्याला, तर इथं पिनकोड या पद्धतीनं 431209 असं पिनकोड लिहिला. पूर्ण पत्ता टाकायचा आहे, तर आपल्याला शाळेचा पूर्ण पत्ता आपण इथं टाकला आणि आता आपल्याला पुढं जायचं आहे. ओके, इथं पुढेवर क्लिक करायचं आहे. आता पुढेवर क्लिक केल्यानंतर इथं 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा. अर्थात हा मोबाईल नंबर आपल्याला कोणाचा टाकावा लागेल, आपण शाळेचा मोबाईल नंबर आपल्याला टाकावा लागेल इथं. तर या पद्धतीनं मोबाईल नंबर आपण इथं टाकून घेऊ. मोबाईल नंबर इथं आपण टाकला की आपल्याला त्या मोबाईल नंबरवर इथं OTP जाणार आहे. तर बघा, मोबाईल नंबर सर्वप्रथम आपण टाकून घेऊ. मोबाईल नंबर टाकल्यानंतर ओके, मोबाईल नंबर टाकला. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथं ईमेल ID म्हटलेलं आहे, पण ईमेल ID देखील इथं कंपल्सरी केलेला आहे त्यांनी. तर इथं ईमेल ID टाकून घेऊ आपण आता. ओके, ईमेल ID देखील टाकला आणि तपासा म्हणता आपल्याला ते आता एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि तपासा, पुढे जा. ओके, ईमेल व्हेरीफाय आणि पुढे म्हणायचं त्याला. तर आपण पुढे आलो. पुढे आल्यानंतर आपल्याला ते म्हणतं की OTP तपासा, आम्ही तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत संपर्क क्रमांकावर एक OTP पाठवलेला आहे, तो OTP तपासा. आपण तपासावर क्लिक करायचं आहे. तपासावर क्लिक करता क्षणी मोबाईलवर जो OTP आलेला आहे तो OTP इथं टाकायचा आहे आपल्याला. ओके, पण टाकला OTP तपासा असं म्हणा त्याला. OTP तपासला म्हणजे तो योग्य आहे का, तर हो, OTP तपासला आणि तो यशस्वी आहे, आपण बरोबर टाकलेला आहे. आणि मग पुढीलवर क्लिक करायचे. पुढीलवर क्लिक करता क्षणी Yogasangam स्थळ, आता इथं आपल्याला पुन्हा डबल इथं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडलं महाराष्ट्र, त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे जालना, पिनकोड तोच पिनकोड 431209 पिनकोड टाकला. इथं आपल्याला पुन्हा पत्ता टाकायचा आहे. गुगल नकाशाचे स्थान इथं निवडायचं आहे, परंतु त्याला कंपल्सरी केलेलं नाही. हे बाकीच्या इथं जो लाल स्टार दिसत होता आपल्याला, इथं हे स्टार दिसतंय, हे स्टार सगळं कंपल्सरी आहे. इथं आपल्याला गुगल इथं डाउनलोड करा म्हणते, परंतु इथं कंपल्सरी केलेलं नाही, त्याच्यामुळे आपण पुढं जाऊया. पुढं आल्याच्या नंतर बघा आपण पुढं कुठं आलोय. आता इथं पुढं म्हटलंय त्यांनी की आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत IDY कार्यक्रम आयोजित करण्याचा तुम्हाला पूर्वीचा अनुभव आहे का. आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेतो म्हणून होय म्हणायचंय. तर आपण दरवर्षीच करत आलेलो आहे हे. ओके, त्यानंतर तुम्ही IDY कार्यक्रमाचा अहवाल सादर केला आहे का, तर होय, आपण सादर करत होतो. तुम्ही सामान्य योग प्रोटोकॉल CYC प्रशिक्षणाच्या देखरेखीसाठी किंवा प्रदान करण्यासाठी प्रमाणित पात्र योग्य शिक्षकांची नोंदणी केली आहे का, तर तशी नोंदणी केलेली नाही आहे. उपक्रम हाती घेणे, मी याद्वारे वचन देतो की मी Yogasangam कार्यक्रम योग आयोजित करण्यासाठी संबंधित सर्व माहिती वाचली आणि नियमांचे पालन करण्यास सहमत आहे. मी याद्वारे इच्छुक सहभागीसह आयोजकांना ईमेल पत्ता सामायिक करण्यास संमती देतो आणि आम्ही याद्वारे Yogasangam कार्यक्रम सहभागी होण्यासाठी जनतेकडून कोणतेही शुल्क न घेण्याचे वचन देतो. या सगळ्यावर आपल्याला इथं हे करायचं आहे आणि सबमिट म्हणायचं आहे मित्रांनो. ओके, सबमिट. आणि बघा सबमिट झालं सगळं आणि कॉंग्रॅच्युलेशन आणि आपला नंबर देखील दिलेला आहे त्यांनी. आणि या पद्धतीनं प्रत्यक्षात आपल्या इथं नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली. क्लोज करायचं आहे आणि आपली नोंदणी पूर्ण झाली. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. मात्र आपल्या शाळेची नोंदणी करून घ्या. धन्यवाद.